नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharati 2023 Pune विभागाबाबत एक अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharati 2023 Pune jilha, ज्या विद्यार्थ्यांनी खेळाडू आरक्षण घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांची कागदपत्र पडताळणी पुन्हा होणार आहे. खेळाडू आरक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना खेळाडू प्रमाणपत्र सादर करण्याबाबत हे अपडेट आहे. बघा, खेळाडू या समांतर आरक्षणातून निवड झालेल्या उमेदवारांच्या खेळाविषयक अर्हता प्रमाणपत्राचा पडताळणी अहवाल पुरवण्याबाबत हे अपडेट आलेलं आहे. परीक्षेत गुणवत्तेनुसार उत्तीर्ण होऊन खेळाडू या समांतर आरक्षणातून खालील विवरणपत्रात नमूद केलेल्या उमेदवारांची नावे निवड यादीत समाविष्ट असून त्यांचे खेळाविषयक अर्हता प्रमाणपत्र आपल्या कार्यालयामार्फतच विहित पद्धतीचा अवलंब करून देण्यात आले आहे अगर कसे याबाबतची पडताळणी करून प्रमाणपत्र सादर करणे कामी आपले कार्यालयास यासोबत जोडून पाठवीत आहे. बघा, या लिस्टमध्ये 17 उमेदवारांचे नावे दिलेले आहेत. नंतर खेळविषयक अर्हता प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक दिलेला आहे आणि विभाग. 17 उमेदवार आहेत. प्रस्तुत विषयाकामी आपले कार्यालयातून निर्गमित करण्यात आलेल्या प्रमाणपत्राच्या आधारे उक्त तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे उमेदवारांच्या खेळाडू विषयक प्रमाणपत्राची पडताळणी करून आपले स्वयंस्पष्ट अभिप्रायासह पडताळणी या कार्यालयास 8 दिवसात सादर करावे. खेळाडू असल्याबाबतचे छायांकित प्रमाणपत्र सादर करायचे आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.